आज सेनगाव तालुक्यातील बऱ्याच ग्रामीण भागामध्ये प्रचंड अशा प्रमाणाची भीषण पाणी टंचाई या तालुक्यामध्ये झालेली आहे. त्या संदर्भात आज आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की आपल्या स्तरावर आपण अतिशय तंतोतंत आणि काळजीपूर्वक असं नियोजन करून तळागाळातल्या सर्वसामान्य गावखेड्यातील लोकांना पाणी पोहोचेल याची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात. जलजीवन मिशनच्या पूर्ण गावात कामं चालू आहेत, परंतु तिथं कुठेही बऱ्याच गावामध्ये आतापर्यंत सर्वसामान्य जनतेला त्याचं पाणी पोहोचलेलं नाही. मग सर्वसामान्य लोकातून एक प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की आपण जे एवढ्याले कोटी रुपये पैसे उपलब्ध करून देता, मग हा केवळ ठेकेदार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण एवढे आटापिटा करता का, असा प्रश्न जर सर्वसामान्य लोकातून उद्भवतो. त्यामुळे मी शासनाला पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की आपण तात्काळ सेनगाव तालुक्यातील ग्रामीण भागात कोण्या पद्धतीने पाणी पोहोचवता येईल याची दखल घेऊन तात्काळ पाणी पुरवठा देण्यात यावा ही या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना जलजीवन मिशनचे पूर्ण रस्त्यावर उतरून त्या कामाचा पोलखोल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हाच या ठिकाणी शासनाला इशारा देतो.